नमस्कार. आज नवरात्रीचा चौथा दिवस. रोज रोज तिखट फराळाचे करून कंटाळा आला असेल तर आज आपण राजगिऱ्यापासून पौष्टिक पण तेवढा चविष्ट, मऊ लुसलुशीत असा शिरा बनवणार आहोत. चला तर मग शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक कप राजगिरा घेतला आहे. राजगिरा जवळच्या शॉपमध्ये आरामात मिळतो. दुकानात राजगिऱ्याचे पीठही येते, पण त्याचा शिरा थोडा चिकट होतो, म्हणून अख्खाच राजगिरा घ्यायचा. एक वाटी राजगिऱ्यासाठी अर्धा वाटी गूळ घेतला आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स. एक कप राजगिऱ्याला दोन कप दूध आणि एक कप पाणी दोन्हीही गरम करून घेतले आहे. तूप आणि वेलची पूडही लागेल. राजगिरा एका मिक्सरच्या भांड्यात काढून जाडसर असा वाटून घ्यायचा. खूप बारीक करायचा नाही, थोडा जाडसरच ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे आपला शिरा चिकट होणार नाही, तर छान मोकळा मोकळा होईल. राजगिरा हा पोषण मूल्यांच्या दृष्टीने खूप श्रीमंत आहे. राजगिऱ्यामध्ये असे काही गुणधर्म आहे की ते सर्वांच्या हेल्थसाठी खूप उपयुक्त आहेत. आता आपण शिरा बनवून घेऊया. एका कढईत एक वाटी राजगिऱ्यासाठी इथे मी त्याच वाटीने पाव वाटी तूप घेतले आहे. त्यात बारीक केलेला राजगिरा घालून घेऊ. राजगिरा छान खरपूस भाजून घ्यायचा. त्याचा थोडा कलर बदलला आणि छान सुगंध यायला लागला की समजायचे राजगिरा छान भाजला गेलाय. भरपूर कॅल्शियमनी भरलेला आपले हाडे व दात मजबूत ठेवतो. मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठीच फायदेशीर असतो. राजगिऱ्यात भरपूर प्रमाणात आयर्न आणि मॅग्नेशियम असल्यामुळे रक्त वाढवण्यास मदत करतो. मी तर म्हणेन रोज एक राजगिऱ्याचा लाडू सर्वांनी खाल्ला पाहिजे. आपण आता यात ड्रायफ्रूट्स घालून परतून घेऊ, म्हणजे शिऱ्यामध्ये त्यांची चव छान लागेल. राजगिऱ्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतात, थालीपीठ, लाडू, खीर. राजगिरा इथे छान भाजला गेला आहे, मस्त सुगंध येतोय. आपण त्यात पाणी घालून घेऊ. दूध आणि पाणी सोबत न घालता पाणी अगोदर घालायचे आणि मग दूध घालायचे. पाणी आणि दूध दोन्हीही गरम केलेलेच घालायचे. इथे आपण आता दूध घालून घेऊया. चांगले मिक्स करून घ्यायचे. आत्ता असे पातळ वाटत असले तरी जसा जसा राजगिरा शिजेल तसा तो दूध ओढून घेईल. राजगिरा शुष्क असतो म्हणून त्याला दूध हे जास्तच लागते.
राजगिरा पचायला हलका असतो म्हणून आहारात कायम वापरला पाहिजे. लहान मुलं, गर्भवती महिला आणि वृद्ध यांच्यासाठी तर तो ताकद देणारा आहे. केसांच्या वाढीसाठीही राजगिरा खूप उपयुक्त आहे. थोडक्यात काय तर राजगिरा सुपरफूड मानला जातो. असा हा गुणकारी पौष्टिक राजगिरा उपवासापुरता न वापरता नियमित आहारात वापरत जा. आता तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनंतर राजगिरा चांगला घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण त्यात गूळ घालून घेऊया. राजगिरा आयर्ननी भरलेला आणि गुळातही भरपूर प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे आपला शिरा खूपच पौष्टिक आणि चविष्ट होणार आहे. पाच मिनिटांनंतर आता शिऱ्याला साईडने तूप सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपला शिरा इथे होत आला आहे. त्यावर एक मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे शिऱ्याला साईडने तूप सुटायला लागले आहे, म्हणजेच आपला शिरा तयार झाला आहे. आता आता आपण गॅस बंद करून त्यात वेलची पूड घालून मिक्स करायचे आणि खाण्यासाठी तयार आहे मऊ लुसलुशीत चविष्ट पण तेवढाच पौष्टिक असा शिरा. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला लवकरात लवकर कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पुढेही बघायच्या असतील तर Mayleki Kitchen Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.